सार्वत्रिक 2026च्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री मोदी साहेब यांचं विकासाचं विजन हाती घेऊन आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले संकटमोचक गिरीशभाऊ महाजन तथा बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विकास पोचत आहे आणि याचं फलस्वरूप म्हणून की काय आजचा हा विजय, देदीप्यमान विजय आम्हा सगळ्यांच्या वाट्याला महायुतीच्या माध्यमातून आलेला आहे. परंतु हा विजय एका दिवसाचा नाही आहे, कुठेतरी पेरावं लागतं तेव्हाच नंतर उगतं. 1951ला पेरल्या गेलेलं होतं भाजपच्या माध्यमातून, 1965ला पेरल्या गेलेलं होतं शिवसेनेच्या माध्यमातून आणि जवळजवळ ह्या महायुतीच्या माध्यमातून हे घवघवीत यश आम्हा सगळ्यांच्या वाट्याला आलेलं आहे. निश्चितच आम्ही हे समर्पित करतो लाडक्या बहिणींना, ज्यांनी पुन्हा एकदा हा विजय जपलेला आहे. खासदार निवडून आले, काम केलं, आमदार निवडून आलेत, काम केलं, नंतर नगरपालिका निवडून आल्यात, काम केलं आणि हे सगळं खाली तळागाळात पोचत गेलं आणि म्हणून महानगरपालिकांमध्ये देखील जवळजवळ निर्विवाद वर्चस्व आज 29 पैकी अवघ्या 29 वर वर्चस्व आपल्या महायुतीचं आहे, सेना भाजपचं आहे आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गटाचं आहे. हे एक प्रकारे उद्बोधन आहे आणि एक प्रकारे उदाहरण आहे की जेव्हा जेव्हा राम लक्ष्मण सोबत येतात, जेव्हा जेव्हा कर्ण अर्जुन एकत्र येतात, तेव्हा तेव्हा विजयापासून विरोधक आम्हाला दूर ठेवू शकतच नाही. मला असं वाटतं नगरपालिकांना देखील हे चित्र जर काही ठिकाणी बघायला भेटलं असतं आणि सेना भाजप जर एकत्र असती तर निश्चितच देवाभाऊ, आमच्या बोदवडचे देवाभाऊ 100% यश आपल्याही वाट्याला आलं असतं. परंतु हरकत नाही, महानगरपालिकेला हे सगळं दिसलेलं आहे आणि खरोखर यात जर यशाचा वाटा जर आपण कोणाला द्यायला गेला तर यामध्ये माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं मायक्रो मॅनेजमेंट आहे. त्यासोबतच त्यांच्या मायक्रो मॅनेजमेंटला 100% इम्प्लिमेंट येणारे आदरणीय राजूमामा भोळे आहेत की त्यांनी जळगाव शहरामध्ये हे घवघवीत यश आपल्याला मिळवून दिलेलं आहे. मला असं वाटतं काका, 65 ते 66 ठिकाणी आप्पासाहेब आपण विजयी झालेलो आहे. आम्ही बरेच ठिकाणी आम्ही प्रभारी म्हणून गेलेलो होतो. आमचं फार काही काम तिथं नव्हतं, फक्त आमचं काम काय होतं, आदरणीय भागवत दादा, राजूभाऊ, हजारो मुंग्या एका रांगेने चालतात तेव्हा 2-4 मुंग्या इकडे तिकडे जातात, तेव्हा फक्त त्यांना परत रांगेत आणण्याचं काम आम्ही करत होतो आणि त्या पद्धतीने विजय 100% होणार होता. परंतु विजयाचा जो लीड कमी झाला असता तो लीड कुठंतरी पुन्हा एकदा भरून निघेल, क्षितिज गाठेल या दृष्टीने प्रभाऱ्यांनी देखील प्रयत्न केले आणि म्हणून हा कुण्या एकाचा विजय नाही आहे, तर सर्वांचा सांघिक विजय आहे, मॅनेजमेंटचा विजय आहे, योजनांचा विजय आहे, लाभार्थ्यांनी दाखवलेल्या अनुमोदनाचा विजय आहे. आणि ही आशा व्यक्त करतो अशीच ही युती महायुती येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये आपलं निर्विवाद वर्चस्व टिकून ठेवेल आणि तळागाळापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत आपला योजना घेऊन जातील आणि सगळ्यांना योजनेचा लाभ मिळवून देईल. आणि पुन्हा एकदा सेना, भाजप आणि अजितदादांचे राष्ट्रवादी यांना एकत्र घेऊन आपण भविष्यातल्या सगळ्या निवडणुकांना सामोरं जाऊ, असं मला काही अंशतः आणि बहुतांश वाटतंय. इतकं बोलतो आणि पुन्हा एकदा या विजयाचं श्रेय सगळ्या पदाधिकाऱ्यांना, नेते मंडळींना देतो आणि सोबतच लाडक्या बहिणींना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
भाजप सेना युतीचा, भारतीय जनता पार्टीचा.